मित्रांनो, एकोणीसाव्या शतकात महाराष्ट्राच्या भूमीत एक काळ असा होता, जात, धर्म आणि परंपरेच्या बेड्यांनी समाज एवढा जकडला होता की श्वासही घ्यायला जागा नव्हती. कोणी ब्राह्मण म्हणून वर मिरवत होतं, तर कोणी शूद्र म्हणून तळाला दाबलं गेलं होतं. शेतकरी शेतात राबत होता, पण पोटभर अन्न त्याचं नव्हतं. स्त्रीला देव म्हणायचं, पण तिचं आयुष्य नरका समान होतं. अशा काळोखात एक आवाज उठला, माणूस मोठा जातीनं नाही तर विचारानं होतो. हा आवाज होता महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले यांचा. पुण्यातला एक तरुण शेतकरी घरातला, पण विचारानं पर्वता एवढा उंच. त्यांनी ठरवलं हा समाज बदलला पाहिजे. या अंधश्रद्धेच्या, कर्मकांडाच्या, जातीच्या दलदलीतून माणसाला बाहेर काढलं पाहिजे. महात्मा फुलेंनी आपलं काम अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये सुरू केलं. त्या काळात शूद्रांना शिक्षण घेणं म्हणजे गुन्हा होता, पण फुलेंनी ठरवलं जर शिक्षण मिळालं तर माणूस आपला समस्या ओळखेल, आपलं दास्य ओळखेल. त्यांनी पुण्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली आणि ती शाळा चालवणारी शिक्षिका कोण होती माहीत आहे का? त्यांच्या स्वतःच्या पत्नी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले. त्या काळात स्त्री शिकवते, मुलींना शिकवते हा विचार लोकांच्या पचनी पडत नव्हता. गावातल्या ब्राह्मणांनी शिव्या दिल्या, दगड मारले, गोमूत्र फेकलं, पण सावित्रीबाई रोज पायात चप्पल घालून निघायच्या, कारण त्यांना माहीत होतं शिक्षण हाच मुक्तीचा मार्ग आहे. फुलेंच्या या कृतीनं समाज हलला. अज्ञानाच्या अंधारात ते जणू मशाल घेऊन उभे राहिले. फुले म्हणायचे, माणूस आणि ईश्वर यांच्यामध्ये मध्ये काही दलाल उभे आहेत, ते लोक धर्माच्या नावाखाली लोकांना फसवतात. फुलेंच्या नजरेत हे दलाल म्हणजे समाजातील खरे शत्रू होते. त्यांनी गुलामगिरी पुस्त नावाचं पुस्तक लिहून या ढोंगी समाजावर प्रहार केला. ते लिहितात, या काही लोकांनी आपल्या पोटासाठी लोकांच्या श्रद्धेचं व्यापारीकरण केलंय. त्या काळात असा विचार बोलून दाखवणं म्हणजे आत्मघात होता. पण फुलेंना भीती नव्हती, कारण ते सत्याच्या बाजूने उभे होते. अठराशे त्र्याहत्तरचा सप्टेंबर महिना, पुण्याच्या जुन्या गंज पद्धतीच्या घरात क्रमांक पाचशे सत्तावीस काही समविचारी मंडळी जमली होती. या मंडळींमध्ये तुकाराम पिंजण होते, ज्ञानगिरी बाबा होते, विठोबा गुटाळ होते, रामशेठ उरवणे होते, कुशाबा माई, धोंडीराम गवंडी असे जीवाभावाचे लोक होते. संध्याकाळी सात ते नऊ या वेळेत सगळे मिळून कबीराच्या अभंगाचं पठण करायचे, समाजावर चर्चा करायचे आणि विचार मांडायचे. या चर्चांमधून एक बीज रुजलं, आपण सत्य शोधूया, आपण असा समाज बनवूया जिथं जात नाही, अन्याय नाही, पुरोहितशाही नाही. आणि मग चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक समाज या क्रांतिकारी संस्थेचा जन्म झाला. मित्रांनो, सत्यशोधक समाज म्हणजे फक्त एक संघटना नव्हती, तर ती एक विचारधारा होती, एक जीवन पद्धत होती. समाजातील प्रत्येक सदस्यानं काही सूत्र पाळायची होती. ईश्वर एकच आहे, तो सर्वव्यापी आहे, सर्वांना समान पिता आहे. त्याची भक्ती करण्यासाठी पुरोहिताची गरज नाही. माणूस जातीने नाही तर गुणांनी श्रेष्ठ ठरतो. मूर्तीपूजा, पुनर्जन्म, परलोक, कर्मकांड हे सगळे अंधश्रद्धेचं प्रतीक आहे. समाजात दारूबंदी, जनावरांवरील अत्याचार याला विरोध केला पाहिजे. समाजकार्यासाठी आपल्या उत्पन्नातून काही भाग वर्गणी म्हणून द्यायचा. ही सूत्र त्या काळात म्हणणं म्हणजे जणू सामाजिक स्फोटच होता. पण फुलेंनी हा स्फोट समाज जागृतीसाठी केला.
मित्रांनो, सत्यशोधक समाज हा फक्त विचारांचा मंच नव्हता, तर तो अत्याचार विरोधात उभं राहिलेली लोकचळवळ होती. ब्राह्मण वर्चस्व, जाती अन्याय, स्त्रीदास्य, अंधश्रद्धा या सगळ्या गोष्टींना फुलेंनी उघडपणे आव्हानं दिली. त्यांच्या प्रेरणेने हजारो तरुण पुढे आले. ग्रामीण भागात गावोगावी सत्यशोधक मंडळ स्थापन झाले. ग्रामसभांमध्ये लोक सत्यशोधक पद्धतीनं लग्न लावू लागले, जिथं कुठलाही पुजारी नसे, फक्त वधूवरांनी एकमेकांना मी तुझ्या सहजीवनात सहभागी असं सांगायचं. ही होती भारतीय विवाह क्रांतीची पहिली ठिणगी. फुले नेहमी म्हणायचे, या देशात सर्वात मोठं दुर्भाग्य म्हणजे मेहनत करणारा माणूस तळाला आणि लुटणारा वर बसलाय. सत्यशोधक समाजानं शूद्रांना आपली ओळख दिली. त्यांनी सांगितलं, तूही माणूस आहे, तुलाही या भूमीवर समान हक्क आहे. शेतकऱ्यांच्या समस्यांवर फुलेंनी आवाज उठवला. त्यांनी म्हटलं, जो शेतकरी अन्न निर्माण करतो त्यालाच भुकेला ठेवणं हा समाजाचं पाप आहे. त्यांच्या विचारांनी नंतर सामाजिक सुधारकांना प्रेरणा मिळाली. फुले नेहमी म्हणायचे, धर्म म्हणजे मानवतेचा मार्ग, पण या धर्माला काही लोकांनी व्यवसाय बनवलाय. त्यांनी ईश्वराला निर्मिक म्हटलं, जो सगळ्यांचा एकच पिता आहे, ज्याला कोणत्याही जातीचा मुलगा प्रिय नाही, ज्याच्यासमोर सगळे समान आहेत. ही होती भारतातील खरी धर्मसुधारणा. सत्यशोधक समाज म्हणजे धर्माचं पुनर्वाचन होतं. महात्मा फुलेंनी जे सुरू केलं ते सावित्रीबाईंनी पुढं नेलं. त्या सत्यशोधक समाजाच्या प्रत्येक सभेत सक्रिय असायच्या. त्यांनी विधवांच्या पुनर्विवाहाचा प्रचार केला. त्यांनी महिलांना सांगितलं, तुम्ही गुलाम नाही, तुम्ही शक्ती आहात. त्या काळात विधवांनी आत्महत्या करणं सामान्य होतं. सावित्रीबाईंनी पुण्यात विधवा आश्रम सुरू केला. ही होती स्त्री सक्षमीकरणाची सुरुवात, जिच्या पायावर पुढे सगळे आधुनिक महाराष्ट्र उभा राहिला. फुलेंना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना समाजानं शांत बसू दिलं नाही. त्यांना नास्तिक म्हटलं, धर्मद्रोही म्हटलं, घरं फोडली, लोक बहिष्कार टाकू लागले. पण Mahatma Phule हसून म्हणायचे, ज्यांना सत्य ऐकायचं नसतं त्यांना ते जळतं, पण आम्ही जळणाऱ्यांसाठी नाही तर उजेरासाठी जन्मलो आहोत. ही होती त्यांची जिद्द. त्यांनी मागं वळून पाहिलं नाही. सत्यशोधक समाजानं पुढच्या पिढ्यांना आत्मभान दिलं. या विचारधारेतूनच पुढे शाहू महाराजांचा समान हक्काचा रा- निर्णय जन्माला आला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात समानतेचा अधिकार लिहिला. फुलेंनी लावलेली विचारांची बीजं आजही फुलत आहेत. जिथं कुठं अन्यायाविरुद्ध आवाज उठतो तिथं फुलेंची छाया असते. मित्रांनो, आज पुन्हा समाज तुटतोय जातीच्या, धर्माच्या, भाषेच्या नावावर. या काळात महात्मा फुलेंचा विचारचिंतन पुन्हा वाचायची गरज आहे. सत्यशोधक समाज आपल्याला शिकवतो, अंधश्रद्धेवर नाही, विवेकावर विश्वास ठेवा. जातीत नाही, मानवतेत एकता शोधा. आपण जर सत्यशोधकांच्या मार्गावर चाललो तर समाज फक्त बदलणार नाही, तर नव्यानं घडणार आहे. पुण्यातल्या त्या छोट्या घरात ज्योतिराव उभे आहेत. त्यांच्यासमोर काही सहकारी, एका हातात ग्रंथ, दुसऱ्या हातात मशाल, आणि ते म्हणतात, सत्य शोधा, मनुष्याचा शोध घ्या. जो जातीच्या पलीकडे, धर्माच्या पलीकडे आहे, तोच खरा देव, तोच खरा माणूस. हीच होती सत्यशोधक समाजाची शिकवण. एक समाज जो माणसाला माणूस मानतो. Mahatma Phule आणि सत्यशोधक समाज यांची कथा म्हणजे विचार, संघर्ष आणि परिवर्तनाची यात्रा आहे. आज जर तुम्ही हा विचार समजावून घेतला तर तुम्ही फक्त इतिहास ऐकला नाही, तर एक क्रांती पुन्हा जिवंत केली. तुम्हाला काय वाटतं? अशाच वेगवेगळ्या विषयावरील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.